नमस्कार. मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? एक ऑल इन वन दुकान होते. त्या दुकानात बरीच गर्दी असते. दुकान मोठे होते. पण त्या दुकानात उंदीरांचा शिरकाव झाला. उंदीर सर्व सामान खराब करू लागली. म्हणून ग्राहक पण कमी झाले. दुकानाचा मालक चिंता करू लागला, काय करावे या उंदरांचे? एकाने त्या मालकाला मांजर पाळण्याचा सल्ला दिला. मालकाने एक मांजर दुकानात आणली. मग उंदीर बिळाच्या बाहेर यायला घाबरत असे. सर्व उंदरांनी एक सभा घेतली. मांजर हलक्या पावलांनी येते. सर्व उंदीर विचार करू लागली. एक उंदीर म्हणाला, आपण मांजराच्या गळ्यात घंटी बांधू. घंटीच्या आवाजाने आपण सतर्क होऊ. सर्वांनी होकार दिला. सर्व आनंद साजरा करीत होते. एक हुशार उंदीर म्हणाले, कोण बांधणार मांजराच्या गळ्यात घंटी? सर्व उंदीर गप्प झाले. तो म्हणाला, बोलण्याच्या आधी विचार करावे, मगच बोलावे. शेवटी सर्व उंदरांनी दुकान सोडून दिले. तात्पर्य काय? बोलताना विचार करून बोलावे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर drop a like, leave a comment, subscribe the channel and also share the video.